आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
sangli जिल्ह्यातील भाजपमधला अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. sanjaykaka patil यांनी आमदार सुरेश खाडेंना भर सभेत झापलं आहे.
सुरेश भाऊ, जरा माणसं बोलतायत आणि आणले उद्देश जरा नीट समजून घ्या, जरा मेहरबानी करा आता.
sangli जिल्ह्यातील भाजपमधला अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. तासगावमधील एका कार्यक्रमात भाजप खासदार sanjaykaka patil यांनी आमदार सुरेश खाडे यांना भर सभेत झापलं आहे. खासदार संजय पाटील यांचे भाषण सुरू असताना आमदार सुरेश खाडे हे केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या कानात चर्चा करत बसले होते. यावेळी संतप्त झालेल्या sanjaykaka patil यांनी सुरेश भाऊ खाडे यांना खडसावले. सुरेश भाऊ जर माणसं बोलत आहेत, नेत्यांना प्रश्न समजावून सांगू द्या, जरा मेहरबानी करा असं बोलत खासदार sanjaykaka patil यांनी आमदार खाडे यांना खडसावले. sangli जिल्ह्यातील तासगाव येथे sangli तासगाव बेदाना असोसिएशनच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमामध्ये बोलताना sanjaykaka patil यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी भर सभेतच आमदार सुरेश खाडेंना सुनावलं आहे.
सुरेश भाऊ, जरा माणसं बोलतायत आणि आणले उद्देश जरा नीट समजून घ्या, जरा मेहरबानी करा आता. सुरेश भाऊ, जरा माणसं बोलतायत आणि आणले उद्देश जरा नीट समजून घ्या, जरा मेहरबानी करा आता. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सगळे मंचावरील बेदाना असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे आजी माजी पदाधिकारी.
जातीयवादाचा मारेकरी, कष्टकऱ्यांचा सहकारी, पाण्याच्या दिंडीचा धारकरी, परिवर्तनाचा वारकरी, डीडीसी बँकेचे संचालक व जिल्हा परिषद सदस्य, जत तालुक्याचे काँग्रेसचे नेते माननीय विक्रमसिंह सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
जातीयवादाचा मारेकरी, कष्टकऱ्यांचा सहकारी, पाण्याच्या दिंडीचा धारकरी, परिवर्तनाचा वारकरी, डीडीसी बँकेचे संचालक व जिल्हा परिषद सदस्य, जत तालुक्याचे काँग्रेसचे नेते माननीय विक्रमसिंह सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.